श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. या नोव्हेंबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कसं असणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान प्रथम स्थान तुमचा आत्मविश्वास दर्शवतो. लग्नस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर कर्क राशीतनं होत आहे. गुरुदेव उच्चितनं गोचर करतायत, नक्कीच तुम्हाला संधी आणून देतील, शुभ संकेत आणून देतील. तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, प्रगती या शुभ घटना दिसून येणार आहेत. कारण गुरुदेवांचं गोचर उच्चितनं जेव्हा होतं त्यावेळेस विशेष तुम्हाला आत्मिक बळ प्राप्त होतं, आत्मविश्वास प्राप्त होत असतो. त्यामुळे हा संपूर्ण महिना आत्मविश्वासासाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी अतिशय शुभ म्हणता येईल. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरनं कुटुंबाचं सौख्य पाहिलं जातं. या ठिकाणी शनिदेवतेची रास येते. शनींचं गोचर हे चतुर्थ भावातनं मीन राशीतनं होत आहे. शनी महाराज तुम्हाला या महिन्यामध्ये वाहन आणि वास्तू खरेदीचे योग या महिन्यात अतिशय शुभ प्रमाणात आणू शकतात आणि त्या माध्यमातून गुंतवणुकी होऊ शकतात. धनस्थानावरनं आपण जसं कुटुंबाचं सौख्य पाहतो तसं वाणीवरचं प्रभुत्व पाहत असतो. धनस्थानाचे अधिपती शनिदेव हे मीन राशीतनं गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. संभाषण क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग यांना भाषेवरती प्रभुत्व निर्माण करून देणारी स्थिती आहे शनी महाराजांच्या कृपेने आणि गुरु महाराजांच्या कृपेने. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही मानसोपचार तज्ज्ञ आहात किंवा डॉक्टर आहात, तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. धनवृद्धिंगत करून देणारा, धनसंचय करून देणारा असं असणार आहे. तृतीय स्थानाकडे जाऊयात. परिश्रम, पराक्रम आणि कीर्ती प्रसिद्धीचं हे तिसरं घर आहे. या ठिकाणी राहुदेव गोचर करतायत. जो वर्ग युट्यूबर आहे, कलाक्षेत्रामध्ये काम करतो, त्यांची कौशल्य शैली वाढण्याचे शुभ संकेत आहेत. राहुदेव तृतीयात आले की तुमचं कौशल्य वाढवतात, तुम्हाला कामाची गती देतात, आयडिया निर्माण करून देतात, प्रत्येक गोष्टीमधील एक कल्पना निर्माण करून देतात आणि त्या माध्यमातून जर तुम्ही कृती केली तर नक्कीच तुम्ही चांगलं काम करू शकता, उत्कृष्ट काम करू शकता. संभाषण कौशल्य वाढवण्याचं सुद्धा कार्य राहुदेवांचं आहे आणि त्या माध्यमातून प्रगतीकडे घेऊन जातात. त्या मीडिया क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, न्यूज रिपोर्टर आहात, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा महिना दर्शवतो. पंचमस्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर पंचमस्थानाचे अधिपती व्ययातनं मंगळदेव गोचर करतायत बुधयुक्त. त्यामुळे प्रणयाचे संकेत संमिश्र आहेत. या महिन्यामध्ये काही अंशी मतभेद राहू शकतात. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. संतती योग पाहताना दाम्पत्याची पत्रिका हाताळणं आवश्यक असतं. त्या माध्यमातून संतती योग आहे का आणि कुठल्याही प्रकारची मेडिकल ट्रीटमेंट घ्यायची गरज आहे का, या सगळ्या गोष्टी समजून घेता येतात. परंतु आपण राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय, त्यामुळे संतती तुम्हाला जी आहे त्याबद्दल सौख्य मिळेल का एवढीच माहिती मिळू शकते आणि त्या दृष्टीने हा महिना संमिश्र दर्शवतो. शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, जो वर्ग मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय, कायद्यासंदर्भातलं शिक्षण घेतोय, वाणिज्य क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय, तुमच्या सगळ्यांसाठी शुभ प्रमाणात फळे प्राप्त होणार आहेत. शिक्षणासाठी खर्चही होणार आहे. काही अंश स्टेशनरी खरेदीचे योग आहेत, त्यामुळे खर्च होणार आहे, परंतु तो खर्च योग्य पद्धतीने केलाय याचं समाधान मिळणार आहे. ज्यांना शिक्षणासाठी परदेशात जायची इच्छा आहे त्यांचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तुम्ही आता प्रयत्न करायचा आहे. व्हिसा, पासपोर्ट किंवा इतर काही गोष्टींमध्ये तुम्हाला सातत्य नव्हतं, ती गोष्ट प्राप्त होत नव्हती, त्यामधले कागदपत्रांची पूर्तता नव्हती, म्हणून तुमचं जाणं रहित होत होतं. आता प्रयत्न करा, त्याला यश येऊ शकतं. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग, आरोग्य ह्या दोन्ही गोष्टी आपण षष्ठावरनं पाहतो. षष्ठ स्थानावरनं आपण शत्रुपीडा पण पाहतो. षष्ठ स्थानामध्ये वृषभ रास येते आणि या ठिकाणचे अधिपती शुक्रदेव होतात. शुक्रदेव तूळ राशीतनं गोचर करतायत लाभातनं, त्यामुळे या महिन्यामध्ये शत्रुपीडा संभवत नाही. परंतु या महिन्यामध्ये खरेदीचे योग विशेष असू शकतात. जमीन खरेदीसाठी किंवा एखादी मोकळी शेत जमीन खरेदीसाठी हा संपूर्ण महिना तुम्हाला उत्तम राहू शकतो. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर त्वचा विकार या महिन्यात थोडेफार प्रमाणात राहू शकतात. विशेष तुम्हाला तुमच्या डोळ्यांची काळजी घ्यायची आहे, त्वचेची काळजी घ्यायची आहे. या महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, सौंदर्यासाठी विशेष खर्च करू शकणार आहात किंवा त्या संदर्भात तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. पत्रिकेतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातवं घर हे जोडीदाराचं सुखाचं तसंच पार्टनरशिपमधील बिझनेस आहे. या महिन्यामध्ये जोडीदाराचं सौख्य तुम्हाला संमिश्र प्रमाणात मिळेल. अधिक चांगलं नाही, अधिक वाईट पण नाही. एखाद्या गोष्टीवरती अनुमोदन मिळवायचं आहे, त्यांच्यासोबत संवाद साधायचा आहे. विशेष काळजी घ्या, रागावर नियंत्रण ठेवा. नक्कीच तुम्ही तुमचं कार्य संपन्न करून घेऊ शकता. त्यांच्याकडनं त्या गोष्टीवरती शिक्कामोर्तब अनुमोदन मिळवून घेऊ शकता. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला प्रेमाने समजून सांगण्याची आवश्यकता पडू शकते. तसेच पार्टनरशिपमधील बिझनेस करताना तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे, तुम्हाला विशेष कार्य करावं लागणार आहे. स्वतःहून एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन ते काम करावं लागेल. पार्टनरवरती फार विसंबून राहू नका असा सल्ला तुम्हाला या महिन्यात देण्यात येतोय. अष्टम स्थानाकडे जाऊयात. अष्टम स्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर आहे. तुम्हाला आठवा गुरु सुरू होत आहे. आठवा गुरु तुम्हाला विशेष संधी आणून देईल, विशेष कार्यामध्ये संपन्नता निर्माण करून देईल. म्हणून गुरुदेवांचा जप करा, नामजप करा, संशोधन कार्य उत्तम घडेल. नवम स्थानाकडे जाऊयात. नववं घर हे अध्यात्माचं आहे. या ठिकाणी रविदेवतेची रास येते. रविदेव लाभातनं गोचर करतायत, त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. प्रवास तुमचे होऊ शकतात. या आध्यात्मिक प्रवास सुरू होईल. आध्यात्मिक तीर्थस्थानांना भेट देण्याचे शुभ संकेत या महिन्यात वारंवार दिसून येत आहेत. केतुदेव आहेत, सिंह राशीमध्ये गोचर करतायत, त्यामुळे नवव्या घराचं अतिशय उत्तम फळ आणखीन मिळणार आहे, ते म्हणजे सूक्ष्म ज्ञान प्राप्त करून देणं. जो वर्ग उच्च शिक्षण घेतोय त्यांच्यासाठी सांगू इच्छिते, तुम्हाला या महिन्यामध्ये अतिशय उत्तम प्रकारे अभ्यासामध्ये मन रमणार आहे. वडिलांचं सुख तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल, आईचं सुख तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला त्यांचे साथ सोबत मिळाल्यामुळे, त्यांच्या सहवासात राहिल्यामुळे एक विशेष आनंद मिळू शकतो. भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना भरलेला आहे, अतिशय उत्तम आहे. कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. गुरुदेवांचा नामजप करा, आर्थिक स्थिती उंचावेल, समृद्ध तुम्ही व्हाल. प्रत्येक गोष्टीमध्ये एक स्थिरता तुम्हाला प्राप्त करून देणारी स्थिती या महिन्यात दिसून येत आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्या वर्गाला या महिन्यामध्ये विशेष प्रयत्न करायचे आहेत. 16 तारखेनंतर तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना यश आलेलं दिसून येऊ शकतं. दशमाकडे जाऊयात. व्यापाराच्या दृष्टीने विचार केला तर व्यापार स्थानामध्ये बुधदेवांची रास आहे. बुधांचं गोचर 12व्या घरात न होतंय. व्यापारी वर्गाला विशेष गुंतवणुकीची संधी बुधदेव आणतील. नवीन एखादा व्यवसाय तुमच्या आहे त्या व्यवसायामध्ये ऍड करू शकणार आहात आणि त्या माध्यमातून दुहेरी उत्पन्न तुमचं सुरू होऊ शकतं. तुम्हीही विचार करू शकता त्या माध्यमातून नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी. प्लास्टिक, कागद, कापड, संगणक क्षेत्र, गोड पदार्थ, द्रव पदार्थ, उष्ण पदार्थ, केमिकल या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला या महिन्यामध्ये एक उच्च स्थिती आहे, उत्तम स्थिती आहे. नक्कीच तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. काही अंशी महिला भगिनींसाठी सांगू इच्छिते हा महिना खर्चिक आहे. तसाच व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा महिना खर्चिक आहे, पण तो सकारात्मक खर्च आपण म्हणूयात. याचबरोबर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला कोणती उपासना करायची आता समजून महत्वाचं कारण म्हणजे 12व्या घरातनं जेव्हा मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस थोडासा क्रोधी स्वभाव बनू शकतात किंवा इगो तुमचा सातत्याने आडवा येऊ शकतो प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यावेळेस तुम्ही कम्युनिकेशन करता त्या ठिकाणी. मग यावरती नियंत्रण आणायचे. संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचे. गणपतीला लाल रंगाचं फूल मंगळवारी अर्पण करायचंय. या महिन्यात येणाऱ्या ज्या चतुर्थी आहेत, शुक्ल पक्षातली आणि कृष्ण पक्षातली, या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती मंदिरात गोड पदार्थाचं दान द्यायचं आहे. त्या माध्यमातून सुद्धा गणपतीला गोड पदार्थाचा भोग लावला आणि त्या मंदिरात येणाऱ्या भाविकांना तो अर्पण केला किंवा त्यांना तो प्रसाद म्हणून दिलात तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चांगली सुरुवात होऊ शकते, शुभ कार्याची सुरुवात होऊ शकते आणि तुमच्या जीवनामध्ये मंगलमय वातावरण, मंगलमय स्थिती निर्माण होणारी स्थिती उत्पन्न होऊ शकते. तर आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना या संपूर्ण महिनाभरामध्ये कोणती काळजी घ्यायची आहे, वाणीवरती नियंत्रण ठेवायचं आहे किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये काम करताना अतिशय उत्साहाने तुम्ही सुरुवात कराल, तसेच ती उत्साहाची जी तीव्रता आहे ती कायम ठेवण्यासाठी कोणती उपासना करायची आहे हे समजून घेतलं. ज्यांना विवाह करायचा त्यांना आठवा गुरु सुरू होत आहे, दत्त महाराजांचं नामजप करा, नक्कीच विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. शिक्षण घेणाऱ्या वर्गाला या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची आणि त्याचबरोबर गणपतीची उपासना करायची आहे म्हणून गणपती स्तोत्र वाचनास सांगितलेलं आहे. आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलवरला जाऊन भेट द्यायला विसरू नका. यावरती गुरुदेवांचं परिवर्तन याविषयी एक विशिष्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो समजून घ्या, त्यामध्ये दिलेल्या उपासना करा, नक्कीच गुरुदेवाचा अधिकाधिक चांगलं फळ तुम्हाला पाहायला मिळेल.
तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती पाठवायची आहे. फोन करू नका, काही कारणास्तव तुम्हाला फोन लागत नाही किंवा फोन एंगेज लागू शकतो, कामाच्या बाबतीमध्ये तो फोन चालू असतो, म्हणून व्हॉट्सअपचं माध्यम निवडा, ज्या माध्यमातून लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपच्या माहितीला प्रतिउत्तर दिलं जाईल आणि त्या माध्यमातून नक्कीच तुमची वेळ बुक करून घेतली जाईल. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन, तोपर्यंत आत्ता रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.